चला तर आज एकदम क्रिस्पी, क्रंची आणि घरच्या घरीच असे भरपूर भाज्यापासून व्हेज मंचुरियन तुम्हाला मी दाखवणार आहे. कोबीपासून मंचुरियन तर आपण नेहमीच खातो, पण काही भाज्यासुद्धा ॲड करूया. नेहमीच भाज्या अशा काही पोटात जात नाही. चला तर म्हटलं काही भाज्या यामध्ये आणखीन ॲड करून आपण बनवूया आणि तुमच्यासोबतसुद्धा रेसिपी शेअर करूया. तर या ठिकाणी जे आहे मीडियम साईजचे दोन कांदे घेतले, छान बारीक करून घेतले. तुम्ही हवं तर किसून घ्या किंवा मग चॉपर असेल तर चॉपरमध्ये चॉप करून घ्या. त्यानंतर एक मीडियम साईजची शिमला मिरची घेतली, तीसुद्धा किसून घेतली. त्यानंतर एक गाजर घेतला, तोसुद्धा किसून घेतला. आणि इकडे जे आहे कोबी घेतलेली आहे मी, जी पत्ताकोबी असते आपली ती घेतलेली आहे आणि एक मोठी वाटी भरून छान अशी किसून घेतलेली आहे. भाज्या सर्व एका मोठ्या बोलमध्ये काढून घेतल्या आणि मिक्स करून घेतल्या अगोदर. त्यानंतर यामध्ये जे आहे अर्धा चमचा मीठ घातलं आणि परत एकदा मीठ जे आहे सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स करूया. तर मीठ या ठिक या ठिकाणी मीठ यासाठी घातलं की भाज्यातले जे आपलं एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. कारण जर आपण भाज्यातलं पाणी नाही काढलं ना तर मंचुरियन अजिबात क्रिस्पी होणार नाही आणि काहीच नाही. तर इकडे जे आहे पाच मिनटं झाकण ठेवून तसंच ठेवलं. पाच मिनटं झाल्यावर इकडे मी कॉटनचा कपडा घेतला एक. त्यानंतर ते सर्व भाज्या ज्या आहेत ते सर्व कपड्यावर काढून घेतल्या आणि आता आपण याला एकदम रगडून असं पिळून घ्यायचं आहे. म्हणजे भाज्यातलं जेवढं पण पाणी आहे ना आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण भाज्यातलं पाणी काढू ना तेव्हाच आपले मंचुरियन जे आहे एकदम परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल होणार आहेत. तर इकडे जे आहे भाज्यातलं मी पाणी काढलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती पाणी निघालेलं आहे. आणि हे जर आपण पाणी नाही काढलं तर हे तर रेड फ्लॅग आहे. भाज्यातलं पाणी काढणं एकदमच आवश्यक आहे, तेव्हाच आपले मंचुरियन एकदम क्रिस्पी आणि क्रंची होणार आहेत. आणि ही जी ही जी ट्रिक आहे ना हे सर्व रेस्टॉरंटवाले फॉलो करतात, त्यामुळे त्यांचे जे मंचुरियन आहेत एकदम क्रिस्पी होतात. आणि मग आपल्याला नेहमी असं वाटतं की घरी आपले मंचुरियन असे का नाही होत. तर ही जी ट्रिक आहे ना ते नेहमी फॉलो करतात. तर इकडे जे आहे भाज्यातलं पाणी काढून घे झालेलं आहे आणि तुम्ही भाज्या पाहू शकता किती कोरड्या झालेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की आपल्याला परत यामध्ये पाणी अजिबात घालायची गरज नाही, कारण भाज्यामध्ये ऑलरेडी खूप मॉइश्चर असतं. त्यानंतर यामध्ये मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक अद्रकचा तुकडा जो आहे तो ठेचून घेतलेला आहे तो घातला. एक चमचा काळी मिरी पूड घातली. त्यानंतर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली. कलर छान येतो आणि खाताना जळजळसुद्धा नाही लागत. आणि आपण नेहमी रेस्टॉरंटमध्ये जेव्हा खातो तेव्हा ते मंचुरियन असे छान लाल लाल असतात, तर ते यामुळेच असतात. त्यानंतर इथे मी तीन चमचे मैदा घातला, दोन चमचे कॉर्नस्टार्च घातलेला आहे म्हणजेच की कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. त्यानंतर आता काही सॉसेस घालूया. तर इकडे मी दीड चमचा रेड चिली सॉस घातला आणि दीड चमचा सोया सॉस घातलेला आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करूया. ज्यावेळेस आपण मिक्स करू, जर तुम्हाला काही प्रमाण कमी जास्त वाटलं किंवा मैदा किंवा काही आणखीन घालावं वाटलं तर एक चमचा कॉर्नस्टार्च किंवा मग एक चमचा मैदा तुम्ही वाढवू शकता किंवा कमी करू शकता प्रमाणानुसार. त्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि बाइंडिंग तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ना आपल्याला पाणी लागले ना काहीच लागले, पण बाइंडिंग असं मस्त आलेलं आहे. अशाच प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला मंचुरियन बनवण्यासाठी. तर इकडे जे आहे आपलं मंचुरियनचं पीठ रेडी आहे. कोबी त्याचं एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि भाज्यासुद्धा छान मिळून आलेलं आहे. तर त्यातलं थोडंसं आपण पोर्शन घेऊया आणि हातावर असं छान अशी गोळी करूया. हात खूप अशी दाबून करायची नाही आहे किंवा खूप अशी जोर पण त्याला द्यायचं नाही. हलगत अशी नुसती गोल करायची ओबडधोबड अशा प्रकारे. रेस्टॉरंटवाले काय करतात, असं मोठा गोळा घेतात, हातामध्ये धरतात आणि त्यातले थोडे थोडे पोर्शन घेऊन पटापट पटापट अशी गोळ्या बनवून घेतात. तेव्हाच त्यांच्या जे आहेत फास्ट मंचुरियन्स बॉल तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की वापरून पहा. तर या ठिकाणी जे आहे मी सर्व बॉल्स बनवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता एकदम इझी पद्धतीने, खूप असा जोर पण नाही देते त्याला. आणि आपले मंचुरियन बॉल बनवून घेत आहे. तर अशाच पद्धतीने नेहमी काय होतं, आपण नुसते कोबीचेच मंचुरियन बनवतो. यावेळेस मी तुम्हाला तुमच्यासोबत जे आहे थोडीशी वेगळी अशी रेसिपी शेअर केलेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा, भाज्यासुद्धा पोटात जाणार आणि खायलासुद्धा टेस्टी लागणार. इकडे जे आहे सर्व मंचुरियन बॉल्स मी तयार करून घेतलेले आहे आणि तेलसुद्धा अगोदरच तापवायला ठेवलेलं होतं. तेल जे आहे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि तेल आपल्या इकडं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये बॉल्स सोडूया. जितके बसतील तितके बॉल्स आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस मी यामध्ये बॉल्स घालत आहे मंचुरियन बॉल्स, तर बबल्स किती व्यवस्थित असे या पद्धतीने बबल्स आले पाहिजे, इतकं तेल आपल्याला कडकडीत गरम पाहिजे. तर जितके बसतील मी तितके बॉल्स घालून घेतलेले आहे. आणि आता घातले घातले अजिबात आपल्याला टच नाही करायचं, एक मिनिट तसंच सोडून द्यायचं. त्यानंतर छोटा चमचा घ्यायचा आणि छोट्या चमच्याने अगोदर खालीवर करायचं आणि नंतर मग मोठा चमचा घालून अशा पद्धतीने जे आहेत तळून घ्यायचे आहे. हलके हलके गोल्डन झाले ना की काढून घेऊया, कारण आपण जे आहे परत एकदा रेस्टॉरंटवाले वापरतात ना ती ट्रिक वापरणार आहोत. तर ते काय करतात, अगोदर जे आहे थोडेसे गोल्डन असे तळून घेतात आणि मग परत थंड होऊ देतात आणि जेव्हा आपल्याला ते मंचुरियन सॉसमध्ये घालायचेत ना त्यावेळेस परत कडकडीत तेलामध्ये तळून घेतात. त्याने काय होतं, मंचुरियनसुद्धा गरम होतात आणि क्रिस्पीसुद्धा होतात. तर इकडे जे आहे मी हलके गोल्डन होईपर्यंत तळून घेतलेले आहे आणि त्यानंतर मी हे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आणि राहिलेले बॉल्स जे आहे ते पण पटापट सोडून ते सुद्धा आपण तळून घेऊया. तर तुम्ही पा कलर तर पाहिलेच असेल की हलका हलका गोल्डन येईपर्यंतच मी तळून घेतलेला आहे. जसं की मी म्हणाले आपल्याला डबल डीप फ्राय करायचे आहेत, त्याने काय होतं एक वेगळाच क्रिस्पीपणा येतो आणि ज्यावेळेस आपण मंचुरियन सॉसमध्ये घालतो ना तर ते सॉस पण मंचुरियन छान प्रकारे ॲब्झॉर्ब करतं, त्यामुळं ही ट्रिक आहे. तर परत एकदा राहिलेले बॉल्स जे आहेत तळून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे हलका गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेले. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, हाय नाही ठेवायची, नाहीतर काय होईल वरून वरून नुसते कलर येईल आणि आतून जे आहे कच्चे राहतील, त्यामुळं गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. इकडे जे आहे सर्व बॉल्स मी तळून घेतलेले आहे. आता आपण याला थंड होऊन देऊया. थंड झाल्यावर परत आपण याला डीप फ्राय करू. तर तेल तुम्ही पाहू शकता छान असं उकळत आहे आणि उकळत्या तेलामध्ये हाय फ्लेमवर मी एक मिनिटभर त्याला परत एकदा तळून घेणार आहे. यावेळेस जे आहे मी सगळे बॉल्स घालून घेतलेले आहे आणि गॅसची फ्लेम हाय आहे आणि अजिबात सोडायची नाही मध्ये, एक मिनिटभर नुसते खालीवर खालीवर करून आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि बघा वाह काय कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता छान असा कलर आला आहे, क्रिस्पीपणासुद्धा तेवढाच आलेला आहे. आणि या सर्व बॉल्स जे आहे मी आता तळून घेत आहे, काढून घेत आहे. आणि बॉल्स तेलामधून काढेपर्यंत गॅसची फ्लेम जी आहे हायच ठेवायची, नाहीतर काय होईल आपले जे मंचुरियन बॉल्स आहेत ना ते पटापट तेल सोकतील आणि मग ते नुसते चपटे होतील. तर इकडे आता सॉस बनवूया. ते एक पळी तेल घातलं, त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्याचे तुकडे करून घातले. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा जो आहे मंचुरियन स्टाईलने कट केलेला आहे आणि स्वा एक शिमला मिरचीसुद्धा मंचुरियन स्टाईलने कट केलेली आहे. तुम्ही हवं तर यामध्ये गाजर, त्यानंतर कोबी किंवा मग तुमच्याकडे लाल पिवळी शिमला मिरची असेल तर घालू शकता. त्यानंतर एक चमचा काळी मिरी पूड घातली, एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातली, छान कलर येईल यासाठी. आणि काळी मिरीने काय होतं टेस्ट छान येते आणि थोडासा तिखटपणासुद्धा येतो. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपण यामध्ये घालूया काही सॉसेस. तर या ठिकाणी मी जे आहे एक ते दीड चमचा सोया सॉस घातलेला आहे. तुम्ही हवं तर प्रमाण जे आहे कमी जास्त करू शकता. त्यानंतर रेड चिली सॉस घातले, रेड चिली सॉससुद्धा मी या ठिकाणी दोन चमचे घातलेला आहे आणि परत एकदा मिक्स करूया. चायनीज जे आहे नेहमीच हाय फ्लेमवर होतं, त्यामुळं गॅसची फ्लेम हाय ठेवायची. अगोदरच सगळं काढून घ्यायचं आणि मग पटापट पटापट करायला लागायचं. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घातलं, पाणीला छान उकळ येईल तोपर्यंत इकडे मी मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घातलं. मीठ थोडं जपूनच घालायचं कारण सॉसेसमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळं मीठ थोडं सावधानीपूर्वक घालायचं. तर अर्धा चमचा मीठ घातलं. आता आपण या ग्रेव्हीला घट्ट करण्यासाठी वापरूया परत एक ट्रिक. तर इथे काय केलं मी, एक चमचा कॉर्नस्टार्च घेतलं, कॉर्नफ्लॉवर घेतलं, ते जे आहे अर्धे वाटी पाणीमध्ये मिक्स केलं आणि आपल्या सॉसला छान उकळ आली की त्यामध्ये ते घालून घालून घेतलं. परत एकदा उकळ घेऊया सॉसेसला आणि आता आपले मंचुरियन बॉल्स जे आहेत ते आपण मस्त असे सॉसमध्ये सोडूया. तर हे बघा, मंचुरियन बॉल्स मी मस्त असे सॉसेसमध्ये सोडलेले आहे आणि अशा पद्धतीने जे आहेत हलके हलके कोट करायचे. खूप जास्त वेळ अजिबात हलवत नाही राहायचं, फक्त एक मिनिटभर. ज्यावेळेस ते सॉसमध्ये व्यवस्थित कोट झाले पटापट सर्व करायचे, पटापट खायचे. आपण जर अशा पद्धतीने मंचुरियन बॉल्स घरी बनवले तर घरचेसुद्धा खुश होतील आणि आपणसुद्धा, आणि घरीच आपल्याला गरम गरम मंचुरियन बॉल्स खायला मिळतील. तर या पद्धतीने जे आहे छान असा मसाला त्याला सॉस जो आहे व्यवस्थित कोट झालेला आहे आणि आपले मंचुरियन बॉल्स तुम्ही पाहू शकता, कलरसुद्धा एकदम लाल आलेला आहे. आणि झाले का नाही रेस्टॉरंट स्टाईल आता तुम्हीच मला कमेंट करून सांगा, मी सांगण्यात तर काही अर्थ नाही. आणि अशा पद्धतीने आपले मंचुरियन बॉल्स जे आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि तीन ट्रिक वापरून आपण हे बनवलेले आहे आणि मी त्या सर्व ट्रिक तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेले आहे. आणि इकडे जे आहे मंचुरियन बॉल्स मी सर्व केलेले आहे. आता अजिबातच राहत नाही, मला तोंडाला पाणी सुटलेलं.
मी तर आता पटापट खाणार आहे आणि तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलला पटापट सबस्क्राईब, लाईक, शेअर करा अशाच नवनवीन रेसिपीजसाठी. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.